खामगाव शहरातील मानाच्या लाकडी गणपती मंदिराचा जिर्णोद्धार सोहळा मोठ्या भक्तिभावाने पार पडला. कलश यात्रा, प्राणप्रतिष्ठा आणि महाआरतीचे आयोजन करण्यात आले. विसर्जन मिरवणुकीत विशेष महत्त्व असलेल्या या लाकडी गणपतीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी उसळली. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरातील आराध्य दैवत मानल्या जाणाऱ्या मानाचा लाकडी गणपती मंदिराचा जिर्णोद्धार सोहळा दिमाखात पार पडला. संपूर्ण पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या या लाकडी गणपतीचे आध्यात्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेता हा सोहळा भाविकांसाठी पर्वणीच ठरला. जीर्णोद्धारानंतर मंदिरात गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा विधिवत पूजा अर्चेसह करण्यात आली. त्याआधी सजलेल्या पारंपरिक बैलगाडीत लाकडी गणपतीची मूर्ती विराजमान करून शहरातून भव्य कलश यात्रा काढण्यात आली. शहरातील विविध ठिकाणी भाविकांनी मोठ्या उत्साहात यात्रेचे स्वागत केले. महिलांनी आरत्या गात तर युवकांनी ढोलताशांच्या गजरात सहभाग घेत श्रद्धेचे वातावरण निर्माण केले. मंदिरात झालेल्या प्राणप्रतिष्ठेनंतर महाआरतीचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून श्रींचे दर्शन घेतले. खामगावातील गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीत मानाच्या लाकडी गणपतीला विशेष महत्त्व असते. त्यामुळे या सोहळ्याचा प्रत्येकाला अभिमान वाटतो.
आज हा मानाचा गणपती ज्या लाकडी गणपती म्हणून प्रसिद्ध आहे आणि याची परंपरा म्हणजे एकशे तीस वर्षापूर्वीपासून हा मानाचा गणपती राहिलेला आहे आणि सर्व गणपती मिरवणूकमध्ये अग्रस्थानी राहतो आणि त्याच्यानंतरही पूर्ण मिरवणूक सुरू होते. तर आज त्याला आपण या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि याची स्थापना इथे करत आहोत. आणि आजच्या दिवशी आपण सो- सकाळी साडेआठला कळश यात्रा पूर्ण गावामधून मिरवणूक काढून आणि गणपती इथं स्थापन करीत आहे.